हलवी, अरे का थांबलास?
कारण आहे त्याला.
कारण
आल्या आल्या मला संधी देत होता.
समजावत होतो.
मग या अंतिमाच्या समयी हा बलवीर तुम्हाला समजू देतो.
ती आणि कोणती?
या विश्वात तुमचा कुणी रक्षण करत असेल?
देवा वाटत. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री क्षेत्रपाल वेतोबा महाराज की जय.
माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या
महाराजा वेतोबा,
माझ्या महाराजा वेतोबा, माझ्या महाराजा वेतोबा.
देवा धाव.
दाही दिशा दारी मला करीच्या पाराला वाण पायी नवसाची वेची वाढू कराला. सालाईचं मान तुला केळी दोन मान तुला नाव घेते उठली सुगंधी तुला. माझ्या महाराजा.
परमेश्वरा, खरंच आम्ही धन्य झालो रे. या भक्तांच्या हाकेसाठी देवा तू धावून आलास का रे?
देव अदृश्य तिथं होता. त्या देवानं त्या स्त्रीची लाजही राखिली. पण घडलं काय? अरे ज्या दुःशासनानं आपल्या बंधूसह ते कृत्य केलं, ज्याने ज्याने त्याला साथ दिली त्या सर्वांचा शेवट झाला. आणि त्या स्त्रीचं महत्व या जगात अजरामर अजूनही राहिलं. आणि म्हणूनच अरे या स्त्रीच्या बाबतीत जर तू अविचारानं वागलास तर तुझा शेवट व्हायलाही वेळ लागणार नाहीये. आज तुला वाटतंय
गरज नाही या बलवीरला तुझी आणि तुझ्या सहानुभूतीची सुद्धा. कारण या विश्वात जेवढ्या जेवढ्या सुंदर स्त्रिया आहेत, या स्त्रियांची वस्त्र फेडणं हा या बलवीरचा छंदच आहे, लक्षात ठेव.
बलवीर, तुला छंद वाटतोय, पण वेड्या इथंच तू चुकतोय. अरे या जगात ज्यानं ज्यानं स्त्रीचा आदर केला, ज्यानं स्त्रीचा सन्मान राखिला, अरे नक्कीच त्यानं आपलं हित केलं. पण स्त्रियाच्या बाबतीत जो तुझ्यासारखा अविचारानं वागला ना, त्यानं आपल्या जीवनाचा शेवट. अरे चिंता करू नकोस. अरे या अघोर शक्तीचा विचार करण्यापेक्षा अरे आज तुझा देव तुझ्यासाठी उपयुक्त
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज श्री क्षेत्रपाल हनुमान महाराज की जय.
गेला
केव्हा गेला?
तो कधीच गेला, कारण ही त्याला मी संधी दिली होती. याचं कारण आहे, आज तो दुर्जन आहे, दुराचारी वागतोय, पण ही संधी या वेतोबानं
या स्त्रीचा हार आपल्या हाती घ्यावा. नाही नाही देवा, देवा माझं चारित्र्य मी जाणतोय. देवा, जन्म झाल्या दिनापासून एकाच प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत मी शोधतोय. मी कोण? माझा जन्म कुठे झाला? जन्म देणारी माझी माता पिता कोण? भगवंता, या विषयावर वावरत असतेवेळी एक वृद्ध व्यक्ती मला मिळाली. त्या वृद्ध व्यक्तीनं माझा सांभाळाही भगवंता केला रे. पण एकाएकी माझ्या जीवनातून ती वृद्ध व्यक्ती नाहीशी झाली. पुनश्च मी अनाथ झालो. या
हवी आहे. मग ऐक माझे शब्द, जगात तू फार मोठा होणार, तुझं महत्व या जगात राहिलं जाणार. अर्थात या देवाच्या आज्ञेप्रमाणे वाग आणि ज्या ज्यावेळी तुम्हा भक्तावर संकट येईल.
तुझ्या शब्दाच्या बाहेर मी केव्हाही जाणार नाही देवा. आता देवानं सांगितल्याप्रमाणे जर का तुमची संमती असेल तर मी आनंदानं हात हाती घेणार शिकवली.
अहो खंडूबल्लाळ, देवाची जिथं इच्छा आहे तिथं आम्ही नकार देऊन का उपयोग आहे? त्या वेतोबाची इच्छा आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या कन्येचा हात मी तुमच्या हाती देत आहे.
बाबा थांबा ना बाबा, काही क्षण थांबा ना, आम्हाला काहीतरी सांगायचंय तुम्हाला.
अगं काय तुला सांगायचं?
बाबा तुमची इच्छा आहे.
देवाचे शब्द.
हो, देवाचे शब्द सत्य करायचे आहेत ना. माझ्या देवाची सुद्धा इच्छा आहे याच्याशी लग्न करावं. पण बाबा मी का थांबले याला कारण काय? अहो या बलवीरमुळे माझ्या जीवनात संकट निर्माण झालं.
हो
याच्याशी मी लग्न करणार नाही.
बस, मग माझ्याही शब्द आहे.
हा
तुझी इच्छा आहे की त्या बलवीर पाशाचा शेवट मी करावा.
हो,
मग त्या बापाच्या समोर मी भगवंता शब्द तुला देतोय.
कोणता बरं?
ज्यावेळी बलवीर पाशाचा शेवट मी स्वतः करीन त्याच वेळी हा खंडोबल्लाळ तुझा हार हाती घेईल.
तू का घेऊन आलोय हे तुम्हाला सांगेलच सांगेल, पण तत्पूर्वी राजाला मी
काही हरकत
बरोबर का?
राजा
वा वा गुरुमाऊली.
हो,
म्हणजे माझ्या जासेला कुठेतरी
जागा आहे. एवढंच नव्हे, असा वीर मी पाहिलाय जेणेकरून आपल्या सैन्यात जर का त्याची भरती झाली असेल तर या राज्याचं रक्षणच करेल.
आहे वीर आणलात. काय म्हणता हा? वा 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 माऊली, धन्य झालं शब्द.
आणि तो वीर, त्या वीराला मी माझ्या समोर ठेवणार आहे.
समवेत घेऊन आला.
पाहायचं आहे तुला?
आहे कुठं, आहे कुठं?
मला आणलंय.
आजपर्यंत ज्यांना ज्ञानाचं बोलावर मला पाहिलं, असा गुरु सद्गुरूंचा मी आजपर्यंत सन्मानित करत आलोय. अर्थात या गुरुमाऊलीच्या शब्दावर विश्वास ठेवून याच्या वीर असावा योद्धा तर याच्यासारखा पराक्रमी, शूरवीर, धाडसी आणि बोलण्यात सुद्धा मागं पुढे पाहणार नव्हे, बोलण्याची चुणूकही तशीच आहे याची.
हा, कोणीच नाही, नक्कीच आहे.
अर्थात मनपसंत असा वर मिळाला. तुमचा आशीर्वाद.